सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह ही जीवनमूल्य नैतिकतेवर आधारभूत आहेत. त्यामुळे जीवनमूल्यांसोबत नैतिकता गरजेची हीच महात्मा गांधींची शिकवण आहे, असं प्रतिपादन गांधी विचारांच्या अभ्यासक डॉक्टर निवेदिता सराफ यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील महात्मा गांधी अध्यासन व राष्ट्रीय सेवा योजना पदव्युत्तर विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी विशेष व्याख्यान घेण्यात आले. कुलगुरू प्र. विजय फुलारी अध्यक्षस्थानी होते. प्रकुलगुरू प्राध्यापक वाल्मिक सरवदे उपस्थित होते. निवेदिता सराफ यांचे सत्य आणि अहिंसाविषयक महात्मा गांधी यांचे तत्त्वज्ञान या विषयावर डॉक्टर निवेदिता सराफ यांचे व्याख्यान झालं. त्या म्हणाल्या, गांधीजींनी आयुष्यभर एक व्रत म्हणून अहिंसेचं पालन केलं. सत्याग्रहामुळे आपल्या साध्यापर्यंत सहज पोचता येते, म्हणून प्रत्येकानं सत्याग्रहाचे पालन केले पाहिजे. आत्मक्लेश, अहिंसा आणि सत्याग्रहामुळे व्यक्ती आंतरिक युद्ध सहज जिंकू शकते. सत्याग्रहाचे आचरण करणाऱ्या व्यक्तीचे न्याय आणि प्रेम या मूल्यांवर श्रद्धा असली पाहिजे. सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह ही जीवनमूल्य नैतिकतेवर आधारभूत आहेत. तसेच महात्मा गांधींनी मांडलेल्या ब्रह्मचर्य या संकल्पना देखील अतिशय महत्त्वपूर्ण आहे, असं देखील यावेळी त्या बोलताना म्हणाल्यात. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.